नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
श्री नरसिंग गोपालदास महाराज यांच्या संजीवन समाधी मंदिरात महाआरती मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. जनस्थान हिंदू टाइम्सचे मुख्य संपादक विनोद पवार यांच्या हातून महाआरती करण्यात आली.
गोपाल
दासाय नमः.
ओम नमो भगवते नरसिंह गोपाल दासाय नमः. ओम
सौ अनिताताई आणि वर्षाताई चांदवडे यांनी अतिशय छान पद्धतीनं भजनं सादर केली. त्यांना ढोलकीची साथ अभिषेक सहाने आणि अभिषेक मानकर यांनी दिली. गुजरात येथील वेदशास्त्र संपन्न श्री गजराज शास्त्री महाराज आणि त्यांच्या सहकार्यांनी दत्त बावन्नी म्हणून वातावरण एकदम मंगलमय बनवलं. नेहमीप्रमाणे आरतीनंतर महानैवेद्य म्हणून मसाले भात वाटप, गोड शिरा करण्यात आला. त्यावेळी बाहेरगावच्या प्रवाशांनी प्रसाद सेवन केला. यावेळी सर्वश्री हेमंतराव चव्हाण, कैलास पाटील, वैभव विधाते, किरण बोडके, संतोष महाले, नरेंद्र उपाध्ये, निलेश रामराजे असे अनेक भक्त हजर होते. महिलांची संख्या लक्षणीय होती. मंदिराचे पुजारी श्री भास्करराव वाणी तसंच साची विनोद पवार यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीनं होम प्रज्वलित केला. Janasthan Hindu टाइम्ससाठी संचालक साची विनोद पवार, नाशिक.
दासा.
सर्वांना आरोग्य, ऐश्वर्य, सर्वांचे कल्याण करा.
सर्वांना आरोग्य, ऐश्वर्य, आणि सर्वांचे कल्याण करा.
हीच आपल्या चरणी प्रार्थना.
हीच आपल्या चरणी प्रार्थना.
श्री सद्गुरु नरसिंह गोपालदास महाराज की जय. श्री सद्गुरु नरसिंह गोपालदास महाराज की जय.